मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, पिस्टन बावीस अकरा महाराष्ट्रातले एक अ, तुफानी आग म्हणून ज्याला ओळखत होतो, जी आदतमध्ये पण बैल टॉपमध्ये पळत होता आणि दुसऱ्या टॉपमध्ये होता, चौथ्यात पण टॉपमध्ये होता आणि ओपनला पण एकदम जबरदस्त पाहणारा पिस्टन बावीस अकरा कालांतरानं का थांबलाय नक्की आणि काय पद्धतीतून ते जे आता नंबर वगैरे होत नाहीत, काय चालू आहे नक्की त्याचा संघर्ष त्याच्या पाठीमागं, आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणूया. नमस्कार, आज आपण पिस्टनच्या गोट्यावर आलोया. आपल्या बरोबर आहेत बापू शिंदे. आपण बघतोय की पिस्टन म्हणजे महाराष्ट्रातले एक तुफानी आग होती, आदतमध्ये पण दुसऱ्यात असेल चौथ्यात असेल. जरा काही कालांतरानं प्रत्येकाचा एक बॅड पॅच असतो, बॅड पॅच मध्ये थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम येते ते प्रत्येकाचं जे काय असते ते. आज आपण मुलाखतीच्या माध्यमातून जाणूया की नक्की काय झालंय पिस्टनला, पिस्टन का मैदानात दिसत नाही आणि जरी दिसला तरी का राहत नाही. बापू नमस्कार.
नमस्ते.
अं, काय म्हणजे काय सांगशील आता पिस्टन तर आपला सगळीकडे एकदम टॉपलाच होता, काल पण होता, आज पण, उद्या परत पण राहणार आहे. आता प्रत्येकाचा एक वेळ असत्या, काळ असतोय, कालांतराने ते दिवस बदलते, ते दिवस काय राहत नाही तसं.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व sangrampatilsharyatpremi या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही पाठवा.
संघर्षाचा काळ असते ते. काय सांगशील म्हणजे पिस्टन सगळ्यांना असं वाटतं की थांबला या?
नाही, थांबलं नाही, त्याचं थोडं पायाच्या नख्याचं हे झालं होतं, ते आता नख्या निघल्यात, ते थोडं आता पूर्ण ते वस्तावर हे करायचं चाललंय, थोडं आरामावर ठेवायचं चाललंय.
बर. बर.
ओमकारला सांगितलं होतं मी पुसेगावला नव्हतं पळवायचं, पण त्याची एक हाऊस होती की पुसेगाव आपलं एक तिथं आपण उजेडात आलोय, त्याच्यामुळे म्हणलं आपण एवढ्या मोठ्या मैदानात नाही पळवलं थोडं हे होईल, तिथं पळवूच.
बर. बर बर बर.
तेव्हाच त्याला म्हणलं होतं थोडं आपण आरामावर हा हा आरामावर ठेवू.
पुसेगावच्या मैदानात पळायला नको, आरामवरती राहू दे.
पण ते म्हणत ज्या मैदानात आपलं मग आपण नाव झालं त्या ज्या मैदानात ज्या मै हा
हा, तिथं पळायचं म्हणजे पुसेगाव पासून सुरुवात झाली आणि पुसेगावच्या मैदानापासूनच तिथून पुढे चांगलं नाव वगैरे उजेडाला आलं चांगलं.
हा
म्हणजे आता ह्या तुरुत काय झाले म्हणजे काय झाले की एक दोन हजार पंचवीस पासून पिस्टन जास्त दिसणं झालंय माणसासने.
हो.
आणि पिस्टन हे नाव म्हणजे एवढं मोठं होतं की बापू शिंदेसने कोणी ओळखत नव्हतं मित्रांनो, पिस्टनमुळे सगळे ओळखायला लागले ते. तर पिस्टनच आता सगळ्यांना दिसणं म्हणजे काही लोकांचं मत असं झालं की पिस्टन संपला. आणि विषय महत्वाचा मित्रांनो असा असतोय की ज्यावेळेस चांगले दिवस असते ते त्यावेळेस सगळे असते ते, पण वाईट दिवस आले की कोणी येत पण नाही. काय सांगशील ह्याच्याबद्दल?
नाही नाही वाईट दिवस आल्यावर थोडे मग मित्र वगैरे आहेत तेवढे, मग मैदानावर गेल्यावर तेवढे लोक येतात, फक्त जे मुलाखती वगैरे आहेत ते थोडे टाळ येतात.
बर. हम्म. बर.
जे त्यांचं कसं होतं, जे ट्रेनिंगला आहे त्यांच्याच मागे हे करतात.
हम्म. बर.
पण तुम्ही आला आमची मुलाखत घ्यायला त्याबद्दल पहिला तुमचा आभार मानतो.
नाही आता म्हणजे महत्वाचं म्हणजे काय आहे की त्याच्या मला असं कळालं की सन ड्रायव्हरने मला सांगितलं मित्रांनो की त्याच्या पायाला काहीतरी लागले आणि लाळ पण आलेली त्याला, त्याच्यामुळे तो थोडासा रिव्हर्स आल्यासारखं झालंय.
नाही, ते लाळ आली होती, त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या पायाच्या त्या नख्या ज्या असतात ते निघून जातात पहिल्या आणि ते नवीन येतात.
बर. हम्म हम्म. बर.
ते नख्या निघा आल्या होते, पण ते काय आलं पत्र्या असल्यामुळं त्याच्या काय एवढं लक्षात आलं नाही.
बर.
नंतर मग ते पत्र्या काढल्यानंतर त्या निघल्या नख्या, पण त्याचाच नवीन नख्या आहेत त्याच्यामुळे ते थोडा पायाला मार लागल्यामुळे ते थोडा कमी येतं.
अं, हम्म हम्म म्हणजे पिस्टनचं काय आहे की बापू एक वैशिष्ट्य पण चांगलं आहे, बैल पाळणार आहे, सगळं चांगलं आहे, पण महाराष्ट्राला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही काय सांगितलं की बैल थांबलाय ही सगळ्यांच्या डोक्यात आहे, तर त्याचं पुनरागमन कधी होईल असं एक तुम्ही सांगा सगळ्यांना, म्हणजे त्याच्याबद्दल त्यांना आनंद वाटेल.
आता आमचं एक महिनाभर बांधून ठेवायचं चाललं होतं, पण ते पेडगावचं मैदान थोडं कसं आहे नावातलं आहे, तिथंच आपण थोडक्यात ट्रेनिंगला आलो होतो, त्याच्यामुळे ते तिथं पळावला त्यांना सांगितलं होतं एक महिनाभर बांधून ठेवू.
बर बर. हम्म
पेडगावला पळाल्यानंतर त्यांना परत सांगितलं होतं थोडं थांबा, पण काय होतं नवीन पोरं आहेत त्यांना ते कळत नाही की त्याच्यात.
हम्म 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 आता नवीन पोरांच्या वरून मित्रांनो मी एक सांगतो की माणसासनी संयम अजिबात नाही.
हो
सगळ्यात महत्वाची गोष्ट जर कुठली असेल तर संयम नसल्यामुळे या गोष्टी सगळ्या घडते ती. मग आता नवीन एवढ्या वर्ष झालं तुम्ही ह्या क्षेत्रात आहे, संयमाबद्दल लोकांना काहीतरी एक चांगला संदेश द्या की नवीन पिढीने त्याचा आदर्श घेतला पाहिजे.
नाही, थोडं संयमानेच खेळलं पाहिजे कोणता बी खेळ. आता आमच्या पोरांना अजून ते कळना संयम, आपण त्यातनं गेलेलो आहे, नवीन पिढीला ते कळणार नाही की त्यांना नुसतं वाटतं की बैल पळतोय पळावा, पण बैलाचं त्याचा आजार किंवा काय ते त्यांच्या लक्षात येत नाही.
हम्म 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 बर. अं, दुसरी गोष्ट म्हणजे एक मित्रांनो, म्हणजे माझाच असा प्रश्न नाही, संपूर्ण महाराष्ट्राचा असा एक प्रश्न सगळ्यात महत्वाचा. बापू वैयक्तिक तुम्हाला असेल किंवा ओंकारला असेल, फोन केल्यानंतर पायऱ्यासाठी वगैरे असेल तर चांगली बैल आहे ती जी पेडगावमध्ये असेल, पुसेगावमध्ये असेल, ज्यांनी एक एक चार चार नंबर केले आहेत, त्या बैलासनी सगळं तुम्ही पायरा देत नाही. ही सगळ्यात महत्वाचं काय ते सगळ्यांना सांगा तुम्ही, का पायरा तुम्ही देत नाही?
नाही नाही शंभर टक्के पायरा दिला पाहिजे.
तुम्ही पायरा दिला पाहिजे.
आणि आमचं बोलणं बी होतं बऱ्याच वेळा, पण काय होतं कधी कधी समजा तुम्हाला बैल दिलाय मी आणि दुसऱ्या माणसाचा फोन आला की आम्हाला पायरा तोडून परत हे करता येत नाही.
हम्म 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 हम्म
पण आमचं चाललंय की प्रत्येकाला बैल द्यायचं, पण कसं आहे थोडं आमचं बी बॅडपॅच चालू आहे.
नाही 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 तुम्ही ही म्हणता ही झालं फक्त बोलण्यापुरतं, एक दीड महिना झालं तर एक दीड महिन्याने पण परत तुम्ही देत नाही, पुढच्या मैदानात बघू म्हणताय ते दोन दोन वर्ष तिकडे बघतच नाही, त्याच्याबद्दल काय सांगा की?
नाही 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 चालू चालू यायचं एखादा समजा पायरा कॅन्सल झाला तर मी स्वतःहून सांगतो की गाडी आणू, तुम्ही वाटल्यास एक दोघांना मी नावच नाही सांगत त्यांना कधी मी ही मुलाखत झाली तुम्हाला नावच सांगतो, त्यांना फोन करून विचारा, स्वतः त्यांना फोन केला पण ते बी म्हणले ना आमचा पायरा झालाय का.
हा हा हम्म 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 नाही आता म्हणजे हे विचारण्या पाठीमागचं मित्रांनो दृष्टिकोन हे आहे.
आणि विषय काय होता का माहीत, समजा आता एखादा पायरा अचानक कॅन्सल झाला तर आपण ॲडजस्ट करू शकतो, पण झालेला पायरा मोडू शकत नाही.
हम्म नाही मोडू शकत नाही, बरोबर आहे. म्हणजे
आणि प्रत्येकाला आम्ही शब्द दिले असतो बा एक पंधरा दिवसांनी किंवा यांनी ते पंधरा दिवसांनी फोन करतो, काय काय करतो तुम्ही आज फोन करणार, तो तुम्ही परत महिन्याने फोन करणार, तुम्ही थोडं कॉन्टॅक्टमध्ये
हम्म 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 म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर मित्रांनो टच मध्ये राहिलं पाहिजे, महत्वाचं टच मध्ये राहिलं तर त्या गोष्टी लक्षात येते ते.
राहिले.
मी ह्याच्यासाठी म्हणतोय की आता बापू तुम्ही या क्षेत्रात आहे, वेळ ही प्रत्येकाची आहे आणि कुठल्या वेळेचा कधी संदर्भ येईल आणि कधी गोष्टी घडून येतील हे सांगू शकत नाही.
बरोबर आहे.
आता वेळेबद्दल सांगायचं झालं तर तुम्ही काय सांगशील? आता तर तुम्हाला अनुभव घेण्यासारख्याच गोष्टी झाल्या दोन हजार पंचवीसचा जो पण काय विषय असेल त्याच्यात काय सांगशील तुम्ही?
नाही, दोन हजार दोन हजार पंचवीस आम्हाला मै पूर्ण दिवसच आहे.
हम्म
बैल कुठं राहीना, सोन्या राहतोय एखाद्या मैदानात, पण पिस्टन नाही कुठं राहीना.
हम्म हम्म
ते थोडं काय होतं प्रत्येकाचा एक बॅड पॅच असतो.
हम्म
विलास पाहिलं मी मुलाखतीत सांगितलं बॅड पॅच असतो.
हम्म.
आता मी बऱ्याच जणांना बैल दिली आहेत, मी आतापर्यंत कधी एक रुपया वायदी घेतली नाही.
हम्म. हम्म.
ठराविक जणांकडून घेतली, थोड्या जणांकडून मी वायदी बी घेतलेली नाही असं नाही, पण बऱ्यापैकी मी बिगर वायदीचा बैल दिलेला आहे.
हम्म. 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 बर
पण ज्यावेळेस आता माझा बॅड पॅच होतो तर मला कोणी बैल दिले नाही.
बर म्हणजे पिस्टननं ज्याला वर काढलं त्यांनी तुम्हाला दिले नाहीत, पण ज्यावेळी तुमची मागायची वेळ आली त्यावेळी लोकांनी दुर्लक्ष केलं त्या गोष्टीवरती.
तर आता हा त्यांनी हो
आता बोलण्याचा मुद्दा महत्वाचा म्हणजे काय विषय आहे की आता पिस्टन असेल, सोन्या असेल, चांगला एक पोहतोय, स्पीड चांगला आहे, सगळं क्वालिटी आहे, अजून पण बैल त्याच रगीनं परत येणार, परत उठणार, सगळ्या गोष्टी होणार. आनंद म्हणजे काय आणि पराभवात काय सोसायला लागते ती सांगा तुम्ही सगळ्याच.
ना आनंद बैल राहिला की आनंद होतोच, पराभव झाला की थोडं वाटतंच, पण काय प्रत्येकाला यश हवं असतं.
हा. हम्म.
काय आता आपलं ठीक आहे, आपण राहतोय महिना दोन महिने किंवा राहतोय, पण काहींची परिस्थिती अशी पुढे राहीना, त्यांनी काय केलं पाहिजे?
हम्म. हम्म.
तुम्ही आम्हाला बस जे आम्ही आहे ह्याच्यातले गुलाबातले त्याला, पण ज्या जे कधी राहत आहेत त्यांचं काय
हा. नाही, माझा विचारण्याचा हा दृष्टिकोन होता मित्रांनो की मी ओंकारच्या ह्याच्या अगोदर एक बाईट घेतली होती, त्याच्यात त्यांना सांगितलं होतं की दोन नंबरला तीन नंबरला जे बैल उतरतात आम्ही त्यांच्याबरोबरच पायरा करतो, मग एक नंबरवाले सगळं फोन करते तुम्हाला तरी तुम्ही त्यांना बैल देत नाही. ह्याच्यासाठी मी विचारतोय. मला एक सांगा की वेळ ही निघून जाते पण लक्षात माणसांच्या राहतं की म्हणजे कुठल्या गोष्टी असतील, काही गोष्टी असतील. आता जर सांगायचं झालं तर संघर्षाबद्दल तुम्ही सांगितलं, बाकीच्या गोष्टीबद्दल सांगितलं, आता कधी काय म्हणजे वेळ वगैरे कधी येईल आणि त्या वेळेनंतर एक चांगला कमबॅक वगैरे दिसेल हे कधी सांगशील तुम्ही, काय कधी वाटतं तुम्हाला?
बरं पाच मिनिटं फोन करा. नाही, कमबॅक होईलच तो, एक महिन्याभरात त्याला महिन्याचा आराम देणार आहे, महिन्यानंतर त्याला पळवणार आहे, महिनाभर तरी बांधून ठेवणार आता.
बर बर.